सध्या दिवाळीच्या उत्साहानं nagpur जिल्हा आनंदानं भारलेला असताना गुरुवारी दोन वेगवेगळ्या हत्याकांडांनी राजधानी हादरली. या हत्यांनी दिवाळीच्या उत्साहावर गालबोट लागला आहे. इमामवाडा पोलीस ठाण्याअंतर्गत दोन अल्पवयीन मुलांनी एका गुन्हेगाराची हत्या केली, तर नवीन कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत जुन्या वैमनस्यातून एका व्यक्तीची चाकून वार करून हत्या करण्यात आली. nagpuraतील इमामवाडा पोलीस ठाण्याअंतर्गत जाततरोडी परिसरात पैशांवरून झालेल्या किरकोळ वादाची तीव्रता वाढली आणि वादाचं रूपांतर हत्येत झालं. दोन अल्पवयीन मुलांनी बाला अंबाडरे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निलेश नावाच्या व्यक्तीचं डोकं दगडानं ठेचून हत्या केली. गेल्या काही दिवसांपासून निलेशचा परिसरातील काही रहिवाशांशी आर्थिक वाद सुरू होता. बुधवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास या वादातून दोन अल्पवयीन मुलांशी हाणामारी झाली. या वादात संतप्त झालेल्या दोनही अल्पवयीन मुलांनी जवळच्या दगडानं निलेशच्या डोक्यात वार केले. इमामवाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन दोनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. पोलिसांच्या माहितीनुसार निलेश एक कुख्यात गुन्हेगार होता आणि त्याच्याविरुद्ध इमामवाडा, अजनी, गणेशपेठ आणि सीताबर्डी पोलीस ठाण्यात 12 गंभीर गुन्हे दाखल आहे. गणेशपेठमध्ये अलीकडेच झालेल्या एका गुन्ह्याप्रकरणी पोलीस त्याचा शोध घेत होते. तर दुसरी घटना नवी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत नेरी गावातील एका वीट भट्टीजवळ घडली. जुन्या वैमनस्यातून निर्माण झालेल्या वादाचं रूपांतर हिंसक झालं आणि आरोपी देवा वंजारी यानं विवेक तांडेकरवर चाकू आणि ट्रकच्या जॅकनं वार केले आणि त्याची हत्या केली. ही घटना बुधवारी उशिरा रात्री घडली. कुणीतरी विवेकला रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडलेलं पाहिलं आणि नवी कामठी पोलिसांना माहिती दिली. रात्री 1:30च्या सुमारास पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्याला रुग्णालयात नेलं, परंतु त्याचा आधीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी आरोपी देवा वंजारी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे, तर इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. तर गेल्या काही दिवसांपासून विवेक आणि देवा यांच्यात गावातील वर्चस्वावरून वाद सुरू होता आणि यातूनच हत्या झाली अशी माहिती समोर आली आहे.
गुलाल गिरी याच्यासोबत केल्याचे, याच्यासोबत त्यांनी कट रचून हा गुन्हा केला आहे असे त्यांनी सांगितले. या गुन्ह्यात त्यांना मदत साहिल प्रमोद घाटोडे यांनी केलेला आहे आणि सदर गुन्ह्यात 103 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करून तीनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपितांनी पीडिताला जुन्या वैमनस्यातून मारहाण केली आहे असं त्यांचं म्हणणं आहे की जुन्या त्या वैमनस्य आहे त्याचा त्यांना जो राग होता मनात त्याच्याबद्दल त्यांनी हे केलं आहे आणि आरोपी देवानंद यांच्या गावातील वर्चस्वाबद्दल त्यांच्या मनात हे होतं, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर तो हे केलं आहे.